तो समोरचा आहे बद्रीनाथ आणि खाली कुंड आहेत 1, 2, 3. पाला यांची झोपण्याची पद्धत बघू आता आपण. जसा मोड उतरलो त्या दिवशी आम्ही चढलेलो तिथे आणि इथून आता एक कावड यात्रा येते बघा कसं नेतात. अक्रोड ओळा फोडले आपण. हा देखता हूं ना कैसा लागतं आंटी, कसं लागतं बघ, खाऊन बघ, खाऊन बघ गाईस. हा ठीक ठीक आहे, ठीक आहे. शिलाजीत ओरिजिनल आहे का बघू आता. गाईज, आता आम्ही इथे केशर घेतोय. ओरिजिनल केशर कसा वळखायचा बघा. क्या डाला गाईच, इकडे बघा ससा दिसतोय एकदम स्मॉल. फायनली आम्ही आता खाली आलोय. डोंगर रांग पूर्णपणे संपलेली आहे. तरी कसं वाटतंय, डोंगर किती आपण क्रॉस केले असतील?
जय बाबा की.
हा? बद्रीनाथला सकाळी निघाले आम्ही. आता यो रातचं जरा डान्स चालू आहे पोरांचा बघा.
अरे सोन भाई, 200 रुपये पाठव भाई, तुझं काम करतो. 200 पाठव, 200 भाई, सोन भाई, 200. हा पाठव भाई. हा भाई, पाठव पाठव पाठव.
To my YouTube channel, good morning. आणि आता आम्ही उठलोय, सकाळी वाजले 7 वाजता. आणि काल बघितलं असेल आपण मध्ये हॉटेल दाखव आपला. आणि आता आपली बस निघत आहे बद्रीनाथसाठी. इथून किती किलोमीटर अजून?
70 किलोमीटर आहे.
इथून अजून.
आणि तिथून आपण जाऊ भारताच्या पहिल्या गावात माना गावला.
माना गावला ते बघायला भेटेल आणि बद्रीनाथ दर्शनही बघायला. बस चालू झालेली आहे आपली आणि आता आपण कॉफी मारणार आहे. घेतला घेतला लागला ना. कॉफीची सोय केलेली आहे, गरम पाणी आणलेलं आहे. कॉफी बनवू आणि पिऊ. काय झालं आता आतिश ब्रो?
ऍडजस्ट होणार आणि सीट चेंज केले, मी काय ऍडजस्ट करू भाई?
जा रे पुढे बस जा. समजल अजून बाकी आहे.
एक रास काढ.
पाला यांची झोपण्याची पद्धत बघू आता आपण. जसा मोड येतो तशी त्याची मान फिरते. या पाठवून बघू.
आणि तुम्ही बघू शकता, ते मान या डायरेक्शन या डायरेक्शनला जाईल बघा.
बघा आता डोंगर पूर्ण कापलाय दगड. रस्ता बघा, इथे रस्ताच गायब झालेला आहे, डायरेक्ट वाहून गेलेला आहे. तरी आपला ड्रायव्हर चाललेला आहे. बघा रस्ता बघा, मोठे दगड, रस्ताच गायब झाला रे.
तर आम्ही आता पोचलोय बद्रीनाथला इथे. इकडे बघा, आम्ही नाश्ता करतो आणि आम्ही नाश्त्याच्या टायमाला उठलो नव्हतो, लेट झालता, म्हणून आता आम्ही नाश्ता करू आणि भेटू आता पुढे. गाईच, इकडे बघा, ससा दिसतोय, एकदम स्मॉल आहे, उंदराचे एवढे ससा. त्याचा कलर पण खूप हे आहे, वेगळा आहे. ते बद्रीनाथला उतरले, बघितलं असेल तुम्ही. असं ससा आहे. आणि बघा, व्ह्यू बघा, बघा. पार्किंगला आहे आणि इकडे पण खूप मोठा मार्केट आहे. इकडून खाली येऊन असा रस्ता आहे खाली जायला. चला, बघूया पुढे. लगेच आहे, 400-500 मीटरवरच आहे मंदिर. चला, आता आपण कुंडात जाऊ, तिकडे आंघोळ करू, पुढे भेटू. मंदिर तो समोरच आहे बद्रीनाथ आणि खाली कुंड आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच आहेत. चला, आता कुंडात आंघोळ करताना भेटू. बघा, गरम पाण्याचा कुंड. आता इथं आम्ही आंघोळ करू. शंभो. तर समोरून येतो गरम पाणी त्या कुंडातून. समोर आता आंघोळ केली, बघितलं असेल. आता वरती मंदिर आहे, वरती हा बद्रीनाथ धाम. चला, आता वरती भेटू तुम्हाला. तर समोर एंट्री आहे, चाललो आम्ही तर समोर. समोरून आलो, आता इकडून आतमध्ये. खूप सारे मंदिर आहेत आजूबाजूला. तर दर्शन झालं आमचं. तर खूप सारे मंदिर आहे, पण व्हिडिओ काढून देत नाही, म्हणून आता आम्ही चाललो बाहेर. हेच आता आम्ही इथे केशर घेतोय. ओरिजिनल केशर कसा ओळखायचा बघा. क्या डाला? पाणी डाला, पाणी डाला.
नाही रे, नकली आहे.
उंगली उंगली मारो उसमें, उंगली।
नकली आहे.
उंगली मारो, उंगली. घसो ना उसको, बोलो ना, चेक कर लो ना. भगवान की, नारायण की पूजा होती है उससे.
कलर नहीं छोड़ना चाहिए था.
नहीं नहीं, देखो ना, घोल के उसको.
आई, नकली आहे का काय, आम्हाला कमेंट करून सांगा.
तो अभी पूरा
ते घेऊ का नाही ते बघू.
जाएगा वो.
पूरा गिल जाएगा बोलते हैं.
येलो कलर तो आएगा ना उसमें.
वास वास घेऊन. हा, नकली आहे. ठीक आहे, चल पुढे बघू मग आता. शिलाजीत ओरिजिनल आहे का बघू आता.
मोबाइल को नीचे कर दो.
पण तिथं आपला शिलाजीत आपण घेतो तुटत नाही ना, यांचं पाणी तुटलं लगेच. आमचे कशी लांबच राहते ना ती.
कुठं लांब होतं?
नाही माहिती, लांबच राहते ना ती, लवकर तुटत नाही ना.
आमच्याकडे हो ओरिजिनल केसर आणले. किती रुपये आणलेला माहिती का? 1000 रुपयाचा औषध आणलेला.
आऊस एक ग्रॅम भेटतो, 1 ग्रॅम.
1000 रुपयाचा औषध आणलेला.
तुला पाहिजे होता का मग?
किती रुपये? 3.5 लाख रुपये किलो भेटतं.
तोडून दाखवतो.
तिथं प्युअर होता बोलतो 300 रुपयाला.
ए, 300 रुपये इथे नाही.
तुला प्युअर पाहिजे ना, मी मागून देईन तुला.
दुकानाचा हिस्सा.
तुटेल बघा आता कसा.
3.5 लाख रुपये किलो.
तार पण काढली, आता तोडून दाखवतो. आलतो समोरून आणि इकडे बद्रीनाथला जायला एंट्री होती. आता वापस या साईडला जायचं आहे आपल्याला. मानागाव भारतातलं पहिलं गाव, आधी शेवटचं होतं, आता ते पहिलं गाव आहे. तरी चला बघूया मानागावला काय काय. भारतचं प्रथम गाव. चला आता बघूया कसं आहे. समोर आता बस थांबलेली आहे आणि अतुल पाटील आपल्याला वापस एकदा माहिती सांगणार आहे. तरी आता आपण आलो त्या गावापाशी, तरी या गावाची माहिती आपल्याला अतुल पाटील देईल.
हा आपल्या भारताचा पहिला गाव आहे माना गाव. इथे आपल्याला गणेश गुफा बघायला भेटेल, महर्षी भगवान वेदास गुफा बघायला भेटेल आणि सरस्वती नदी बघायला भेटेल. ती इथेच बघायला भेटते नदी, दुसरे कुठे बघायला नाही भेटत. चला आपण बघू.
बघा आता आम्ही गणेश गुफाच्या इथे पोहोचलेलो आहे. चला गणेश गुफाचं मंदिर बघू कसं आहे. चला बघूया आता पुढे. हे बघा आपले मेंबर. चले डॉन पुरं चल.
तिथे लिहिले बघ, ते पाठी घे, ते सगळा लिहिलेलं आहे. तुला कर नाही पाठीला सगळा लिहिलेला त्यावर. चप्पल घाल.
गुफात एकदम मेन गुफा, हा मेन गुफा आहे. ते मंदिर हे बघा गणपती बाप्पाचं. इथून आता बघितलं आपण तर झालं, स्वर्गात जातात पांडव त्या दिशेला. चला व्यास गुफामध्ये आधी मी जातो. या व्यास गुफा कसं आहे, देवव्यास गुफा. सत्य.
वॅक्स गुफा बघून झाला आता आपला, तर वापस एकदा खाली. गाई समोर दिसते ना, ही सरस्वती नदी आहे. ही इथून उगम होते आणि इथे इथे लुप्त होऊन जाते, कारण की या ब्रिजवर, हा ब्रिज आहे, इथे त्याच्या खाली भीमाने दगड टाकलेला, त्याच्यामुळे ती तिथूनच लुप्त होऊन गेली. तरी आता आपण तो दगड बघू त्याला. बघा गाईज, हा तो दगड भीमाने ठेवला होता, म्हणून याला भीमपूल असं नाव ठेवलंय. आता सरस्वती मंदिर बघू. जय श्रीराम.
पाच पांडव इकडूनच स्वर्गात गेलते. स्वर्गारोहण मार्ग यालाच बोलतात. आता आपण पुढे जाऊ. आहेत नकुल. आणि हे आहे द्रौपदी. आणि हे आहेत सर. आणि हे आहेत अर्जुन.
आगे क्लास
हे आहेत भीम, युधिष्ठिर. हे आहेत पाच पांडव आणि त्यांची वाईफ द्रौपदी आणि हे धर्मगुरु युधिष्ठिर. हे कधीच खोटे बोलले नाही.
हा हा कुत्र्याचं नाव वाघ्या.
हे स्वर्गात गेलते सगळे. चला.
या मार्गाने, समोरच्या मार्गाने.
स्वर्गात गेलते.
चला, आता बघूया पुढं. हा आहे पूर्ण माना. बघा, माना विलेज दाखवतो तुम्हाला पूर्ण वरतून. समोरून चालू होतो माना विलेज. सर्व ते आपण देव बघितले, गणेश गुफा, सरस्वती नदी, भीमपूल आणि हे पाच पांडव हे समोरून आले स्वर्गात आणि इकडे गेले. आणि याच्या त्या साईडला, या डोंगराच्या त्या साईडला 50 किलोमीटर नंतर चायना बॉर्डर आहे. आलो इकडून, आपली बस लागली वापस एकदा हॉटेलला. संध्याकाळचे वाजलेत 5 आणि आता काय पुढे होणार ते माहीत नाही. चला बघूया. आपलं हे हॉटेल आहे वरती आणि इथे खाली अक्रोडचं झाड आहे. तर अक्रोड बघू चला. अक्रोड सुकल्यावर अक्रोड बनतो. आता सध्या ओळा आहे. हे बघ, फोड ना, बघ कसा अक्रोड. फोड फोड.
अक्रोड.
ती ही बघ.
हा,
ही बघ, ह्यो लाकूड, ह्यो फोडाचा ना खायचा.
फोड फोड फोड. कसा लागतो बघू कच्चा. बघू आता, फोडतो आणि दाखवतो. अक्रोड ओळा फोडले आपण. हा, देखता हूँ ना कैसा लगता है आंटी. कसं लागतं बघ, खाऊन बघ, खाऊन बघ.
बाबा नाही लागत.
म्हणजे पकने के बाद खाने का इसको गाइस, ओला नहीं खाने का. चलो, देखता हूँ आगे क्या. रात्रीचं जेवणला आलो आता आपण, बघूया काय मेनू. हॅलो गाईज, आताच आपण पत्ता गेलेला बसलो, म्हणजे आता आपण एंड करत आहे. जेवण बिवून घेतला तरी उद्याचा प्रवास कुठे असेल एपी पाटील?
उद्या चाललं आपण हरिद्वारला.
हां.
तिथून ऋषिकेश फिरून सगळं पूर्ण घरी जाऊ.
हां. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. गुड मॉर्निंग गाईज, आताच उठून आले आणि आता पण नाश्ता करतो. नंतर बघू आपला प्रवास काय होणार आहे. हे पी एक चाय पितो, दही आणि साबुदाणा वडे. चला, गुड मॉर्निंग गाईज, आताच उठलो आणि नाश्ता केला असेल, तुम्ही बघितलं असेल. तर आता आम्ही निघणार आहे. कुठे जाणार आहे अब्दुल पाटील?
हरिद्वारला.
हरिद्वारला.
आणि धारी देवीला जाणार आहे.
हरिद्वारच्या रूटला धारी देवी लागणार आहे, तेही बघायला भेटेल, तरी बघत राहा. चलो, आता आम्ही सकाळी निघालेलो आहे आता धारादेवीसाठी, ते बघायला भेटेल तुम्हाला. इथून आता आम्हाला जायचं हरिद्वार, तिकडे आमचा स्टे आहे. तर आज पूर्ण ट्रॅव्हलिंग असेल आणि धारादेवी दर्शन बघायला भेटेल, तरी बघत राहा. फायनली पोचले जय मा धारादेवी आणि तिकडे आपली बस आहे. चला, आता दर्शन घेऊ. आलेले आता मंदिराजवळ प्रॉपर, एकदम पाण्याच्या नदीच्या मधोमध आहे हा बघा मंदिर. चला, मंदिरात भेटू आता. समोर एंट्री आता.
दर्शन घ्या धारी देवीचा.
बाहेर आलो आता दर्शन घेऊन. आता चालू आपण वापस आपल्या मार्गाला, बघू काय होतं पुढं. समोर इथून दर्शन केला, मस्त मधोमध, एकदम पाण्याच्या मधोमध आहे धारादेवी. आणि इथे ब्रिज पण आहे खूप सुंदर असा, बघा. चला, आता त्या ब्रिजवर चाललोय आम्ही, भेटू पुढे. झुला ब्रिज.
बोलल्याप्रमाणे अतुल आणि सर्वेश आता सांगणार आहे आपल्याला माहिती मंदिराबद्दल.
या देवीचे तीन रूप आहेत, बाल, तरुण आणि वृद्ध.
दुपारी
ते बाल होतो, दुपारी तरुण होतो आणि संध्याकाळी वृद्ध होतो.
संध्याकाळी ठीक आहे. आणि तुमची माहिती काय?
या देवीचं असं वैशिष्ट्य आहे का ही देवी चारी धामांची रक्षा करते, केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री. 2012 साली देवीला हटवण्याचं सरकारचं प्लॅन होतं, ते त्यांना काही जमलं नाही. इथे डॅम उभारायचं होतं त्यांना. पण 2013 रोजी केदारनाथवरून ती आपदा आली. असं म्हणतात की ती आपदा या देवीच्या हटवण्याच्या कारणामुळेच आली. देवीचा क्रोध झाला, त्यामध्ये शेकडो लोक मयत झाली. त्याच्यामुळे तेव्हापासून या देवीला चारीधामचं रक्षण असं म्हटलं जातं.
ठीक आहे, गुड न्यूज, thank you. धारादेवीचं दर्शन घेतलं, वापस एकदा निघालो आपण हरिद्वारकडे. धारादेवीच्याकडून आता निघालो आपण 11 वाजता. सॉरी, धारी देवीच्या इकडून, धारी देवी. आणि आपण धारी देवीच्याकडून निघालोय. आता बघू किती वाजता पोचतो आपल्या हॉटेलवर. मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, इथे आपला मंदिर आणि इथे जेवायला होता पुलाव. तो वापस तिथेच बनवायला घेतलाय दुपारी 12 वाजता येताना हरिद्वारला. बघूया काय बनेल, दाखवतो नंतर. रेडी 1 वाजता, आता 1 वाजता जेवायला घेतलाय. बघा मेनू, जेवू आणि भेटू पुढे. जेवून झाला आपला. एपी ब्रो तिकडेच राहिलेला खाली, त्याला काही गडबड. वापस एकदा जाम लागलेला आहे, कारण की तो माणूस बघा वरतून खाली, वरतून खाली उतरतोय. तो इकडे काहीतरी लावायला गेलता, बघू आता काय होतंय. इकडे वरतून असं जाली लावायचं काम चालू आहे इकडे सर्व, कारण की कोसलतो म्हणून जाम लागलाय. बघू आता किती टाइम लागतील. बघा, वरती आहेत बघा ते माणसं. हा. प्रत्येक ठिकाणी काय ना काय अडथळा येतोय. तर बघू पुढे काय होतंय. 3 तासानंतर जाम खोलला, निघालो आम्ही पुढं. फायनली आम्ही आता खाली आलोय. डोंगर रांग पूर्णपणे संपलेली आहे. तरी कसं वाटतंय, डोंगर किती आपण क्रॉस केले असतील?
जय बाबा की.
हा?
जय केदार. लय डोंगरांना.
म्हणजे आपण आता सेफ झोन मध्ये आलो.
पूर्ण सेफ झोन मध्ये.
मग कारण असे का बोलतात सेफ झोन मध्ये? वरती सर्व वन वे होतं, इकडे आता मोठमोठे रोड आहेत, इथे काही फिकर नाही खाली. म्हणजे आता आम्ही सर्व खाली उतरलो हरिद्वार मध्ये.
डोंगर कोसळायची भीती होती आणि दरीत पडायची भीती होती, म्हणून आम्ही सेफ झालो, खाली आलो.
हा. ठीक आहे, ठीक आहे. पोरं खुश झालेली आहेत, खुश झालेली आहेत. आता आपण.
नंतर सिंह सर ने अपने को पूरा चार धाम घुमाया, खाली एक धाम रुक बच गया. तो कैसे लग रहे हैं आप हम लोग के साथ घूम के?
अच्छा लग रहा है.
अच्छा लग रहा है. और ये सर का अपना बस है और अपने को अभी 240 किलोमीटर खाली 6 तास में इधर पहुंचा दिया अपने को हरिद्वार में. तो भी आपका धन्यवाद, आपकी वजह से हम लोग सुखरूप पहुंच गए.
सकुशल.
कुशल, सब कुशल हो गया. चलो, हम लोग निकल रहे हैं अभी हम लोग के होटल पे. मिलते हो अगले नेक्स्ट टाइम कभी आए तो. उतरलो त्या दिवशी आम्ही चढलेलो तिथे आणि इथून आता एक कावड यात्रा येते. बघा कसं नेतात ते. किधर से किधर जाएगा भाई?
चंडीगढ़.
चंडीगढ़. इधर से? हरिद्वार से चंडीगढ़ कितना दिन लगेगा?
लग जाएंगे 15-20 दिन.
ओके, वो उसमें क्या रहता है? वो बाजू बाजू में लगे रहा है, उसमें हांडी में क्या रहता है?
जल है जल.
जल है क्या? गंगा जल. ओके ओके, चलो, धन्यवाद. आताच आमचं जेवण बिवण झालंय आणि हा आपला रूम आहे. तरी उद्या आपण कुठे फिरायला जाणार आहे ते AP Patil सांगतील.
उद्या आपण शॉपिंग करणार आहे आणि चंडीदेवी बघणार आहे.
आणि ऋषिकेश.
ऋषिकेशचा प्लॅन चालू आहे, बघू आता उद्या समजेल.
तरी कंटिन्यू राहा. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.